सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरीच्या गर्ततेत सापडून अंधाराच्या खाईत लोटल्या गेलेल्या समाजाला खऱ्या अर्थाने उजेडात आणण्याचं काम करण्याबरोबरच स्त्री शिक्षणाचे बीज रोवणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. आजच्या दिवशी म्हणजेच अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस या वर्षी त्यांचा जन्म पुणे या ठिकाणी झाला होता. ते वयाच्या एक वर्षाचे असतानाच त्यांच्या मातोश्री चिमणाबाई यांचं निधन झालं होतं. अठराशे चाळीस या वर्षी सावित्रीबाईंशी त्यांनी विवाह केला होता. अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी पुणे या ठिकाणी भिड्यांच्या वाड्यात पहिल्यांदाच मुलींची शाळा त्यांनी सुरू केली होती. त्यानंतर अठराशे एक्कावन्न या वर्षी चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची त्यांनी दुसरी शाळा सुरू केली होती. तर शिक्षणाचं महत्त्व ओळखून ज्या काळात एका विशिष्ट वर्गापुरतंच शिक्षण मर्यादित होतं, उच्च वर्गातील लोकांनीच शिक्षण घ्यावं असा एक समज होता आणि त्या काळामध्ये शिक्षणासाठी पुढाकार घेऊन शिक्षण घ्यावं याकरिता अठराशे एक्कावन्न या वर्षी नानापेठेत शाळा सुरू केलेली होती. शिक्षणासाठी केलेल्या त्यांच्या कार्याचा आढावा घेऊनच मेजर कॅन्डी यांच्या हस्ते विश्रामबाग वाड्यात त्यांचा सत्कार देखील करण्यात आला होता. अठराशे त्रेसष्ट या वर्षी बालहत्या प्रतिबंधक गृहाची देखील त्यांनी स्थापना केलेली होती. अठराशे पासष्ट मध्ये केशोपन बंदीसाठी त्यांनी तळेगाव ढमढेरे या ठिकाणी नाविकांचा संप देखील घडवून आणलेला होता. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या वर्षी सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरी नष्ट करण्याच्या उद्देशाने सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. त्यांच्या या कार्याबरोबरच आपल्याला शेतीविषयक कार्य देखील जाणून घेणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. शेतीविषयक कार्य जाणून घेत असतानाच त्यांनी ब्रिटिशांपुढे काही मागण्या देखील केल्या होत्या. तलाव बांधणे असेल, तलाव धरणे हे बांधून देणे या प्रकारची मागणी त्यांनी केली होती. त्याचबरोबर शेतकऱ्यांना अल्प व्याजदराने कर्ज देखील देण्यात यावे अशी देखील मागणी त्या ठिकाणी केली होती. पशुपालनासाठी चालना द्यावी तसेच पीक संरक्षणाकरिता बंदुकीची परवाने देखील शेतकऱ्यांना देण्यात यावीत अशा प्रकारची मागणी ब्रिटिशांपुढे महात्मा फुले यांनी केली होती. अठराशे सत्याहत्तर या वर्षी प्रचंड दुष्काळ त्या ठिकाणी पडलेला होता आणि त्या काळामध्ये धनकवडी या ठिकाणी त्यांनी दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांसाठी व्हिक्टोरिया बालकाश्रमाची स्थापना देखील केली होती. अठराशे ब्याऐंशी या वर्षी शिक्षणासंबंधी नेमण्यात आलेल्या विल्यम हंटर कमिशन समोर साक्ष देताना त्यांनी बारा वर्षापर्यंतच्या मुलांना त्या ठिकाणी मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्यात यावं अशा प्रकारची भूमिका मांडलेली होती. यानंतर अनेक साहित्याची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यापैकीच छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा पोवाडा, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी, सत्सार, इशारा, खतफोडीचे बंड, अस्पृश्यांची कैफियत अशा प्रकारची अनेक साहित्यांची रचना केल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन आणि कॉमन सेन्स या ग्रंथांचा देखील विशेष असा प्रभाव त्यांच्या जीवनावर असल्याचे दिसून येतं. अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी या कालावधीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले हे पुणे नगरपालिकेचे सदस्य देखील होते. अठराशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी मुंबई येथे मुंबईच्या जनतेच्या वतीने त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली होती. हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन आणि महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग या नावाने संबोधले जाणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त the officer your personal मेंटरच्या वतीने विनम्र अभिवादन.